दोन जीवांचं प्रेम. अहो, AyushAvni romantic couple love story part 9. Ayush आणि अवनीला प्रिन्सिपल सरांनी बोलावलं तर ते दोघेही खूप घाबरून जातात आणि एकमेकांना बघत असतात आणि मग ते दोघेही मनात खूप भीती घेऊन प्रिन्सिपल सरांकडे जातात. आयुष बोलतो, सर तुम्ही बोलावलं होतं आम्हाला? प्रिन्सिपल बोलतात, हो. आयुष बोलतो, काय झालं सर? अवनी खूप जास्त घाबरून असते तर ती काहीच बोलत नसते, जस्ट बघत असते, ऐकत असते. आणि मग प्रिन्सिपल सर बोलतात, तुम्ही दोघेही ज्युनियर स्टुडंट्स आहात ना? आयुष बोलतो, हो सर. प्रिन्सिपल बोलतात, हा तर तुम्हाला काही सांगायचं होतं. आयुष बोलतो, हां सर बोला ना. प्रिन्सिपल बोलतात, आपल्या कॉलेजमध्ये एक प्रोग्राम घेण्यात येत आहे ज्यामध्ये सर्व क्लासच्या स्टुडंट्सला निदान एक तरी डान्स बसवायचा आहे, तर तू तुझ्या क्लासच्या मुलांना सांग आणि तू मुलींना सांग. आयुष आणि अवनी खूप खुश होतात की आमच्याबद्दल काहीही माहिती झालेलं नाही आहे हे बघून, आणि मग ते दोघेही छान स्माइली फेस घेऊन तिथून निघून येतात. तर आयुष बोलतो, बाप रे किती जास्त टेन्शन आलं होतं ग, हो ना? अवनी बोलते, हो ना, माझी तर बोलतीच बंदच होऊन गेली होती, बाप रे. आयुष बोलतो, हो ना, तू किती घाबरून गेली ग आणि शांतच उभी होती मस्त. <laughs> अवनी बोलते, काही माहिती झालं असतं तर माझं काही खरं नसतं हे मला माहिती होतं, म्हणून इतकं टेन्शन आलं मला. आयुष बोलतो, बरं आपण डान्स करायचं का आपल्या क्लासमधून? अवनी बोलते, पण पॅरेंट्सला अलाव असेल तर येतील ना मग तेही बघायला, आणि मग माझं काय होणार माहिती आहे ना? आयुष बोलतो, बरं चल आपण हेही विचारून घेऊ की पॅरेंट्स पण येणार का म्हणून. अवनी बोलते, हां ठीक आहे चल. ते दोघेही परत प्रिन्सिपल सरांकडे जातात आणि मग विचारतात की आयुष बोलतो, सर. प्रिन्सिपल बोलतात, हां बोल ना. आयुष बोलतो, सर त्या प्रोग्राममध्ये स्टुडंट्सचे पॅरेंट्स पण अलाव आहेत का? प्रिन्सिपल बोलतात, हो येणार आहे. का बरं असं काय विचारलात? आयुष बोलतो, नाही सर आजच सांगून देतो म्हटलं घरी म्हणून विचारलं. अच्छा हो का. <laughs> इतकं बोलून ते दोघेही परत तसेच सॅड चेहरा घेऊन जात असतात क्लासकडे. आयुष बोलतो, अगं तू कशाला इतकं टेन्शन घेताय, आहे ना मी, मग शोधून काढणार ना मी काहीतरी उपाय यावर. अवनी बोलतो, पण उपाय काहीही असो, आपण सोबत तर डान्स नाही करू शकणार ना मग. आयुष बोलतो, बघू आता काय होते तर, पण आधी तू हे असं चेहरा पाडून बोलणं बंद कर बरं, छान बोल असा हसत. अवनी बोलते, नाही माझ्याकडून नाही होणार आता हे सर्व, प्लीज. आयुष बोलतो, अगं मला एक दिवस दे ना विचार करायला, आपण आज छान यावर काहीतरी विचार करू आणि मग बघू ना काय मार्ग निघतो तर. अवनी बोलते, बरं ठीक आहे बघू आता काय होते तर. आयुष बोलतो, चल मग स्माईल कर बरं माझ्या क्यूट सोनूसारखं छान.
Avni मस्त गालातल्या गालात हसते, बोलते हे घे झालं. Ayush बोलतो हां याला म्हणतात प्रेम. Avni बोलते पागलच आहे तू. Ayush बोलतो तूच तर करून ठेवली का पागल. Avni बोलते चल रे काही पण आरोप नको लावू हा. Ayush बोलतो तू केली तर तुलाच बोलणार ना. Avni बोलते बरं बाबा ठीक आहे. Ayush बोलतो चल आता पटकन सांगून देऊ सर्वांना. Avni बोलते हो चल. सो मग AyushAvni जातात आणि सांगतात सर्वांना आणि मग घरी जायची सुट्टी होताच सगळे घरी परत चालले जातात. तर घरी गेल्यावर Ayush कॉल करतो अवनीला. Ayush बोलतो काय करताय ग? Avni बोलते तू मला काल चिठ्ठी दिला ना तर तेच वाचत बसली. Ayush बोलतो अगं मग या सर्वांना पण सांग ना त्यात काय लिहिलं आहे ते. Avni बोलते ओके ओके सांगते बघा. Ayush बोलतो ऐका सर्वजण, for readers means all of you. Avni पहिली चिठ्ठी वाचते, मला माफ कर गं सोनू, यापुढे असं नाही करणार आणि छान वेळेवर घरी परत येणार. दुसरी चिठ्ठी वाचते, तुला त्रास झाला असेल गं सोनू, ह्यासाठी जे बोलशील ते करणार, पण बोलणं बंद करून माझा श्वास बंद नको करू गं प्लीज. आणि मग तिसरी चिठ्ठी वाचते, प्रत्येक गोष्ट ऐकून छान राहणार आणि तुला कधीच एकटं सोडणार नाही. या ट्रू. आणि मग चौथी चिठ्ठी, दिवसेंदिवस तुझ्यावर खूप जास्त प्रेम यायला लागलंय, तर प्लीज सोडून जाण्याबद्दल वगैरे काहीही बोलू नको ग प्लीज. आणि मग पाचवी चिठ्ठी, पहिल्या दिवशी बोलून प्रेमात पडल्याची जाणीव झाली आणि मग इतकं काही झाल्यावर बोलणं बंद म्हणून परत हर्ट नको करू ग. Ayush बोलतो ऐकलात ना सर्व, झालं. पाचच चिठ्ठ्या होत्या. अवनीच्या डोळ्यात पाणी येतं त्या चिठ्ठ्या वाचून. Ayush बोलतो अगं आता रडायला काय झालं, असं रडतात का सर्वांसमोर कुणी? Avni बोलते इतकं प्रेम करतो तू आणि मी उगाचच रागामध्ये इतकी मोठी शिक्षा देऊन दिली. Ayush बोलतो प्रेम तर तू पण तितकंच करते का, म्हणूनच तर तुला पण इतकं वाईट वाटलं होतं ना. Avni बोलते चल रे पागल. Ayush बोलतो बरं तू मम्मा पप्पाला केव्हा विचारणार आहे प्रोग्रामबद्दल? Avni बोलते मी आज जेवण करताना विचारते आणि मग तुला सांगते बघ. Ayush बोलतो ओके ठीक आहे. Avni बोलते पण मला खूप भीती वाटत आहे, कारण डान्ससाठी परवानगी नाही मिळाली तर मी खरंच कॉलेजमध्ये येणारच नाही मग पुढचे काही दिवस. तर Ayush बोलतो अगं असं कोणी करतात का पागल, असं नाही बोलू, चल बरं शांत होतो छान आणि मन मोकळेपणाने विचार. Avni बोलते बरं ठीक आहे विचारते. Ayush बोलतो ओके ठीक आहे. सो नेक्स्ट पार्टमध्ये कळणार आहे की अवनीचे मम्मा पप्पा तिला डान्ससाठी परवानगी देतात की नाही, आणि जर नाहीच दिले तर काय होणार आहे मग त्या दोघांचं. लेखक Shubh Wasekar.